नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
2 दिवस शेवटचे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. हे लोक काही करू शकतात. आमच्याकडे बँकाही उघड्या होत्या, त्याचीही कंप्लेन आम्ही केली. आदल्या दिवशी 11:30 वाजता बँक उघडी होती, वाटप चालला होता आणि बाकीच्या धमक्याचे तर व्हिडिओ तुम्ही पाहिलेलेच आहेत. त्यामुळे ते लोण सगळे इकडे येऊ शकतं. त्याच्यामुळे पुढे 3-4 दिवस मोबाईल चालू ठेवा, काय दिसलं न दिसलं फोटो काढा, कंप्लेन करा. आणि इलेक्शन कमिशनकडे आम्ही 150 कंप्लेन केले आहेत, 150. आता आम्हाला न्याय मिळेल का नाही आता बघूया, पण 150 कंप्लेंट आम्ही केलेले आहेत. जी जी घटना आमच्या पदरात पडली आणि या सगळ्या आपल्या फक्त कार्यकर्त्यांनी नाही, सर्वसामान्य मायबाप जनतेने बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन हातात घेतलं होतं. 150 व्हिडिओ आले कुठून? आणि का लोकांना कळत होतं की ज्या चुकीच्या पद्धतीने इलेक्शन चाललेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी अजिबात गाफील राहू नका. आज मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित राहिला. आज मी मनापासून आपल्या सगळ्यांचं या भागात स्वागत करते.
होते की न खाऊंगा न खाने दूंगा. जगातलं सर्वात भ्रष्ट सरकार आज नरेंद्र मोदी चालवत आहे. मगाशी सुप्रियाताईंनी सांगितलं की पिंपरी चिंचवड सगळी महाराष्ट्रातली नव्हे देशातली भ्रष्ट कॉर्पोरेशन ठरलेली आहे. काय शेवटी जिथं मालकच दिल्लीत बसून जर इतका मोठा भ्रष्टाचार करत असतील तर खालची मग विधानसभा काय, कॉर्पोरेशन काय. पण मित्रांनो, आपल्याला हे सगळं बदलायचंय, दिल्लीमध्ये सत्तांतर करायचंय आणि सत्तांतर झालं नाही तर आपल्या संविधानाला धोका आहे. नरेंद्र मोदींना अर्थव्यवस्था सांभाळता आलेली नाही. आज लाखो तरुण युवक, सुशिक्षित युवक नोकरीच्या शोधात बेरोजगार फिरतायत. महागाईमुळे कंबरट मोडलंय. घरातल्या गृहिणीला घर चालवता येत नाही, घर मालकाला पैसे पुरवता येत नाही आणि शेतकऱ्यांच्या वर तर मोदी अक्षरशः सूड घेत आहेत. कारण मोदींनी जे 3 कृषी कायदे केले ते शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे त्यांना परत घ्यावे लागले.
आता तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तरी लोक कोण तुम्हाला दारात उभं नाही करणार. सरकार आपल्या दारी, लोक म्हणतील जा आपल्या घरी. ही अशी माणसं, अशी ही नालायक सगळी माणसं, यांना आता काही मुद्दे नाही राहिलेले. या निवडणुकीत मुद्दे काय? काहीच नाही. कारण मोदीजी सुद्धा 14 साली जे काय मुद्दे ते ठरवत होते, 19 साली ठरवत होते, 24 साली त्यांना काय ठरवताच येत नाही, कारण त्यांचं नशीब आता जनतेने ठरवून टाकलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे मोदींचं काय करायचं. तडीपार तुम्ही बोलताय, मी नाही, तुम्ही बोलताय.
आणि म्हणून त्यांचं काय चाललंय, सगळीकडे जात आहेत. म्हणजे मी लहानपणी ऐकलेलं की भूताची भीती वाटली तर राम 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 म्हणायचं. आता आहे ना, पराभवाच्या भूताची भीती वाटते म्हणून सगळीकडे राम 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 करत फिरतायत. राम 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 राम, आणि सगळीकडे देशभर जात आहेत. कधी नव्हे ते मोदीजी महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक गल्ली बोळात जात आहेत. मुंबईमध्ये आता म्हणे रोड शो घेतायत, करतायत रोड शो. आणलं ना आम्ही तुम्हाला रस्त्यावर, आजच रस्त्यावर आणले, 4 जूनला तर आणखीन आणणार. महाराष्ट्र लेच्या पेचांचा नाहीये, मर्दांचा देश आहे. आणि जो महाराष्ट्राला नडेल त्याला महाराष्ट्र गाडेल. मोदीजी, तुम्हाला आजच आम्ही रस्त्यावर आणले, मुंबईमध्ये रोड शो करण्यापर्यंत तुमची वेळ आलेली आहे. मग 10 वर्षात तुम्ही कमवलं काय?
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.